GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. पेन्शनधारकांच्या संदर्भातला अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय, कोषागारातून रोखीनं देय करण्यासंदर्भातला अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन आदेश आज निर्गमित झालेला आहे. काय आहे तो आदेश आणि या आदेशाचा फायदा राज्यातील पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाचे कोषागारातून रोखीनं देय करण्यासंदर्भातले वितरण आदेश क्रमांक 6 दिनांक 24 जुलै 2025 रोजी निर्गमित झालेले हे महत्त्वपूर्ण आदेश. अर्थसंकल्पीय अनुदान सन 2025-26च्या अनुषंगानं निवृत्तीवेतन दायित्व या शीर्षकाखाली हे निर्गमित झालेले महत्त्वपूर्ण असे आदेश आज निर्गमित झालेले आहेत. बऱ्याच पेन्शनधारकांच्या, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या आपल्या यूट्यूब चॅनलला जुलै पगार पेन्शन संदर्भात कमेंट प्राप्त होत्या आणि या संदर्भातले हे महत्त्वपूर्ण असे आदेश निर्गमित झालेले आहेत. अर्थसंकल्पीय अंदाज सन 2025-26 या पुस्तकात नमूद केल्यानुसार निवृत्तीवेतन विषयक खर्च तपशीलवार जी रक्कम आहे ती समोर दर्शवल्याप्रमाणे अर्थसंकल्पीय अंदाज दर्शवण्यात आलेले आहेत आणि ही जी रक्कम आहे ही रक्कम कोषागार कार्यालयाकडे वर्ग करण्यात आलेली आहे. त्यामुळे निश्चितच निवृत्ती वेतनधारकांचं, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांचं जे निवृत्ती वेतन जे आहे, पेन्शन जे आहे ते आता ऑगस्ट महिन्यामध्ये म्हणजेच जुलैची पेन्शन ऑगस्ट महिन्यामध्ये 1 ते 2 तारखेला होण्याचा मार्ग रिकामा झालेला आहे. पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या महागाई भत्ता, DA DR वाढी संदर्भात त्यांची प्रतीक्षा होती, परंतु सध्या अद्यापही वित्त विभागानं या संदर्भातला GR जो आहे, शासन निर्णय जो आहे तो निर्गमित केलेला नाही. अद्यापही वित्त विभागाकडे हा प्रस्ताव पेंडिंग आहे. निश्चितच पुढील महिन्यामध्ये या संदर्भात निर्णय होऊन महागाई भत्ता थकबाकीसह ऑगस्ट महिन्यामध्ये, ऑगस्टच्या पेन्शनमध्ये पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना याचा लाभ मिळू शकतो. आता मात्र जुलै पगार पेन्शन जे आहे ती विहित वेळेत पगार पेन्शनच फक्त मिळणार आहे. या अनुषंगानं हे वितरित अनुदान जे आहे ते स्क्रीनवर आपण पाहू शकताय आणि या संदर्भातला पेन्शन वितरित करण्यासंदर्भातला, पेन्शन अनुदान वितरित करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओंच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांच्यामध्ये नक्की शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.